नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार माजी महापौर दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचारासाठी काल महाराष्ट्र स्वराज्य पक्ष प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत सातपूर येथील शिवाजीनगर ते सिडकोतील गोविंदनगर असा पूर्ण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात भव्य रोड शो रॅली काढण्यात आली. स्वराज्य पक्षाचे उमेदवार दशरथ पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित या भव्य रोड शो रॅली दरम्यान ठिकठिकाणी ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत छत्रपती संभाजीराजे व पश्चिमचे उमेदवार दशरथ पाटील यांचे भव्य स्वागत करीत नागरिकांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली, तर महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आले. शेकडोंच्या संख्येत दुचाकीवर स्वार असंख्य तरुणांसह नागरिकांनी स्वराज्य पक्षाचा जय जयकार असो, छत्रपती संभाजीराजे आगे बढो, दशरथ आप्पा आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा गगनभेदी घोषणा देत संपूर्ण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात जोरदार प्रचार केला. तर स्वराज्य पक्षाचे उमेदवार दशरथ पाटील यांच्यासह छत्रपती संभाजीराजे यांनी विजयाची मुद्रा दाखवत मतदारांना अभिवादन केले.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, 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 नाद दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे.
महाराष्ट्रातील जनता या गलिच्छ राजकारणाला कंटाळली आहे. जनतेसाठी एक चांगला पर्याय म्हणून महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आहे. आम्ही विकासासाठी चांगले उमेदवार दिले आहेत. पश्चिम मतदारसंघातून माजी महापौर दशरथ आप्पा पाटील निवडून येतील असा विश्वास असल्याचे संभाजी छत्रपती राजे यांनी यावेळी NCN न्यूजशी बोलताना सांगितले.
नाशिकमध्ये नाशिक पश्चिम माजी महापौर दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलो होतो. एक स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून एक वेगळं चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. पूर्ण जनता व्यथित आहे, लोक कंटाळले की इतक्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण 75 वर्षात महाराष्ट्राने पहिल्यांदा हे पाहिलेलं आहे आणि म्हणून एक चांगला पर्यायसाठी ते हुडका लागलेले आहेत आणि तो चांगला पर्याय म्हणजे स्वराज्य पक्ष आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमचे जे विस्थापित सगळे जे उमेदवार आहेत, त्या विस्थापित उमेदवारांना मोठ्या मताने जनता कौल देणार आहे. एक चांगला पर्याय म्हणून आम्ही पुढे आलोय. एक शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरचा विचार रुजवण्यासाठी आमचा प्रोग्राम आहे. कोणाचे हेवे दावे करण्यासाठी आम्ही हे राजकारण उतरलो नाही. तर 2024 पासून ते 2029 आणि 2034 ला आमचा विजन काय, आमचं रोडमॅप काय, आमचं ब्लू प्रिंट कसा असणार आहे, त्या दृष्टिकोनातून आमचे सगळे प्रचाराचे सगळे भाषण आम्ही त्या पद्धतीने आम्ही संबोधित करत असतो. आणि म्हणून जनता सुज्ञ, जनतेला समजलंय हे आपल्या खुर्चीसाठी प्रेम आहे, प्रेम आहे. लोकांच्या, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी यांचा काही विषय नाही. आणि म्हणून हा हे चैतन्यपूर्ण वातावरण, एक उत्साहपूर्ण वातावरण आपल्याला नाशिक, प्रामुख्याने नाशिक पश्चिममध्ये जिथं माजी महापौर दशरथ पाटील उभारलेले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की दशरथ पाटील सुद्धा मोठ्या संख्येने मतांनी ते निवडून येतील.
स्वराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख रुपेश नाटे, बाळासाहेब वाजे, ज्ञानेश्वर गोडसे, ज्ञानेश्वर थोरात आदी असंख्य मान्यवर या रोड शो रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर भव्य अशा पश्चिम विधानसभा मतदारसंघातील या रोड शो रॅलीच्या आयोजनासाठी प्रेम पाटील, रोहित पाटील, नितीन पाटील, जय वाघ, प्रणव पवार, प्रणव जाधव आदींनी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.